आजकाल वापर सांगत होते की त्या काही लोकांनी आमदारांनी आजच्या मीटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाती केली आणखी कोणा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गमतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकली नेताची तर टीका करायची नाही जाहीर बोलायची नाही आणि तसं बोललं तर त्यांनी दमदाती इथे आमदारांनी त्याच्या भटाची दमदाती झाली म्हणून त्यांना सांगायचं बाबाले तू आमदार कोण उद्या तुझ्या सगळेला इथे फोन आलं होत त्याचा सुद्धा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाती ती सही माझी आहे आणि आता सैनी तुम्ही त्या ठिकाणी आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी रावले घाम घालात आज त्यांना तुम्ही दमदाची कसा माझी विनंती आहे एकदा दमदाची दिली तर वास पुन्हा असं काही केलं तर सरळ फळ म्हणतात त्यांना की त्यासाठी